लय कंटाळा आला गड्या.
हो,
कंटाळा याचा देखील आता कंटाळा आला.
शेतात आज लय काम झालंय, त्यामुळे असा कंटाळा आलाय, काय सांगायचं.
हा ना.
दाम्या, अरे कालची ते अर्धी राहिली कुठं आहे का?
हा. <laughs> ती राहिलेली राहते काय?
हं?
घरी गेला जेवता जेवता उंग.
हं?
ती बाटली अर्धी ठेवली तर पाप लागतो भाऊ. जेवताना संपून टाकली आणि सकाळी ती बाटली भांगारवालेली कोणत्या पैशात तंबाखूची पुडी घेतली.
आता का खिशात चार पैसे बी नव्हतं, म्हणलं वाईज कंटाळा आलाय, तेवढी अर्धी बाटली असती बसलो असतो का दोघ जण.
नाही नाही बसलो असतो. काय रे साप?
काय रे, काय आहे?
अरे हे काहीतरी गळ्यातला हार दिसतोय आणि जरा अँटिकच दिसतोय बरं का.
हा, किमती असेल बरं का दाम्या, काहीतरी जर जुगाड करूया आता.
ह्यो होय? हम्म. येतो होय.
हो, आजची सोय करू.
आजची सोय का? आला गिराय का आला.
आ, आ.
सायतान का नाम लिया खवीस हाजीर. अय सॅम, इकडे ना. हा हार त्या व्हिक्टोरिया राणीला किती सूट होत असेल, कशी दिसत असेल एकदम व्हिक्टोरिया राणी.
हो, कोण? हा हा,
<laughs>
कोण व्हिक्टोरिया? कोण राणी?
ते माझ्या मामाची पोरगी. आम्ही नाही का सायकल नाही का जायचं दोघं शाळेत.
हा बघितली तर.
बघितली. अरे बाबा, तुला व्हिक्टोरिया राणी माहित नाही का?
नाही.
इंग्लंडची राणी एलिझाबेथ राणी सून.
हा हा हा, ऐकलं वाटतंय मी, पुस्तकात वाचलेलं दिसतंय.
मग
पुस्तकात वाचलंय का ऐकलंय ठरवून घे काहीतरी.
ना ऐकलंय बी, पुस्तकात वाचलंय बी.
जो हार आहे ना तिचा आहे, करोडो रुपये
हा का?
ए हात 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 लावू नको.
किंमत आहे. करोड रुपयाला शिंदे लावणार नाही कोणी. एकदम विषय नाही, एकदम अँटिक. अरे हात नको लावू, दिस is बाऊ.
अरे बघू तो, बघू तो दे ना जरा.
असा लांबून बघ.
अरे काय येड्यात काढीत आहे तुम्ही लोक. अरे हे मडीच्या जत्रा देत ना, वीस रुपयाला दहा रुपयाला लॉट हे सेल हे लॉट हे सेल हे म्हणून इकित येत. मी विकलेले तर
घ्यायचं का तुला?
कायला घेऊ मी ते?
मग काही इथं जेवण आहे का? निघ.
यासाठी बोललोय मला तू.
अरे म्हणलं तुला दाखवा व्हिक्टोरिया राणीचा हार, तुझ्यासारख्या गरीबाला कधी बघायला भेटायचा? हे आता नवरात्रात लोकांनी भांडे बिंडे घासले, धुणं धुतले, कोणतरी खारखाट्या पाण्यात दिला असेल फेकून.
अरे
तू जा, तू बोंबलं हिंडायच्याच कामाचा, जा तू जा, ते असलं तुझ्या नशिबात नाही.
हा का? बल बघू तर दे खरंच ओरिजिनल.
ओरिजिनल? अरे विषयच नसतो आपल्याकडं.
देऊ दहा रुपये?
तू दहा रुपये घे, तिची एक सिगरेट घे आणि पाच मिनिटं फुकीत बस. चल.
जा चल नाही आला मोठा.
अरे एवढा लाखो करोडाचा हार आणि दहा रुपयाला माग. आयला आयडिया फसली राव.
फसली आयडिया, आता नवीन काहीतरी काढले पाहिजे आयडिया.
डोकं चालवावं लागेल.
काय करायला लागेल याचं?
येतो काम करीत.
आ एक नंबर. चला.
काय सरपंच, आपल्या ते भिंगारचा कलगीतुरा झाला तिसऱ्या माळीला, तुम्ही आले नाही, येतो येतो म्हणले काय?
काय मरणाचा पाऊस, घराच्या बाहेर पडता येईना. काय एकीकडं तिसरी मार राहिली आणि एकीकडं आम्ही राहिलो.
हराम खोर आहे, नालायक आहे, त्याला आखलीचा भाग नाही.
जरी पाऊस.
बेशंभर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी.
अरे कोणाविषयी बोल?
तुम्हाला किती वेळा सांगितलेलं हाकलून लावा गावात म्हणून. गावात किती नालायकपणा करतोय माहिती आहे का तुम्हाला? एका दिवशी गाव पेटवील तेव्हा तुम्हाला कळेल.
अरे पण कोण कोणाविषयी बोलतो तू?
तो दाम्या.
घ्या दहा दाम्याला शिवाय घालतोय कोण?
दा याचा जीवलग मित्र, सगळ्यात जोडीदार तुझा, आणि आता तू शिव्या द्यायला लागला होय त्याला.
हा हा
अहो जोडीदार असला म्हणून काय करायचं आहे? काय कामाचा आहे त्यो? नाही तो चपत्या करायला लागलाय.
काय केलं त्याने?
उद्या गावी काय कमी करायचा नाही.
अरे पण केलं काय त्याने असं?
काय केलं तुम्हाला माहित आहे का?
काय?
आपल्या भिंगारमध्ये एक वस्तू संग्रहालय आहे,
हा हा
आहे ना, आता आता काय आम्हाला माहित नसन होय.
हा आहे का नाही?
आहे आहे.
आणि मग
त्या वस्तू संग्रहालयात त्याने एक हार चोरलाय.
काय बोलतो?
हो.
कोणता आपला फुलाचा हार आणला का काय? मग
नाही नाही नाही, सोन्याचा हार आहे, किमती हार आहे, करोड रुपये किमतीचा हार त्यानं त्या संग्रहालयात चोरलाय.
अरे बापरे बापरे बापरे, दाम्यानी.
हो.
तिथं तर सगळे इंग्रजकालीन दागिने आहेत.
अहो मी जाऊन पाहिलं नाही. आपण ते व्हिक्टोरिया राणी, एलिझाबेथ राणी, त्यांचे हारण ते तलवारीन ते.
हा.
मग त्या त्या व्हिक्टोरिया राणीचा हार चोरलाय त्यानं.
हो,
हो, अहो हे गव्हर्नमेंटची संपदा आहे सगळी, ती काय खाजगी केस आहे का?
आता फक्त इंडियन गव्हर्नमेंट नाही, इंग्लंडचं सुद्धा गव्हर्नमेंट त्याच्या मागे लागत असते आता.
हा, आता बघा घ्या तुम्ही सरपंच ते चेअरमन, घ्या आता.
पण
अरे हे इतकं हे भामट होतं इथपर्यंत ठीक होतं, हे चोरट बी झालं.
दाम्याचा लय लाड केला तुम्ही. मग
पण दाम्या कुठं असेल आता?
आता काय माहित कुठं आहे त्यो. त्यानं मला फोनवरून सांगितलं, म्हणलं असा असा टाक केलाय.
हा,
फोन केला ना तुला साहेब?
हा
साफडा आता त्यो फोनचा ट्रेस काढणार पोलीस, लोकेशन घेणार आणि दाम्या जागेवर जेरबंद करणार आता.
अरे
अयो, त्यानं मला फोन केला तर मला काय प्रॉब्लेम नाही ना?
तू खरं खरं सांगायचं पोलीस आल्यावर तुला
बरं,
बघा
काय खरं खरं सांगितल्यावर काय पोलीस काय करणार आहेत?
कुठं लपून बसला असेल तो आता?
कुठं लपला असेल रे त्यो?
आता मला काय माहित नाही. आता तुम्ही दोघं गावातले प्रतिष्ठित नागरिक आहात, प्रथम नागरिक आहात, तुम्ही काय करा त्याचं करा, मी आपला जातो. माझ्या मग बिनकामाचं काहीतरी भानगड नको.
बरं बरं
आईला पण दाम्याला पोलीस सोडित नसते राव. आईला आपल्या गावाचं नाव आता आहे आठवडाभर न्यूजला रोज.
बरं बरं बरं, होऊ शकतंय त्याला,
हा चांगली बदनामी होईना आता गावाची, paper out radio T V bye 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 bye. हा आईला हे दाम्याला एक मूर्ख निघाला राव.
होऊ शकत.
भामटीगिरी करायचं गावात इथपर्यंत ठीक होतं राव, एवढा मोठा हात मारला डायरेक्ट.
किती किंमत असेल बरं सरपंच त्या हाराची?
अहो साहेब ती काय अमूल्य गोष्ट आहे ती, आता किंमत आहे काय, अँटिक पीस मध्ये जाईल तो.
असं आहे का?
मग
म्हणजे एकदमच करोड मध्ये.
करोड बी कमी तुम्हाला माहिती आहे का आंतरराष्ट्रीय बाजार आहे ना तो, काय आपल्या काय असं काय सोनवडी मेखणी पिंपळगाव मध्ये थोडा बाजार भरतो तो.
बरं सरपंच, आम्हाला एक अर्जंट काम आठवलंय जरा, आमच्या मळ्यात मळ्यात काम आहे जरा.
आले तेव्हा म्हणले मला टाइमपास करायचा ना, आता अर्जंट काम कुठं निघलं तुमचं?
हा, आम्हाला विस्मरण झालं तर अर्जंट काम आहे ते, जरा तेवढं करून यावं लागेल मला.
तुमचं तुमचं कधी काय येईल.
आलो.
हो रेश्माबाई, आता तुम्हाला काय कळलं का?
हा बोला की. काय हो?
दाम्यान लय मोठा हात मारलाय.
कसला हात?
म्हणजे तुम्हाला काय कळलं नाही वे?
मला काय कळलं जाऊन घरात.
अयो, सगळ्या गावात बॉम्ब झाले की.
कसली काय झालंय?
ती व्हिक्टोरिया राणी माहिती आहे का? व्हिक्टोरिया राणी,
कोण हो? कसली राणी?
हा व्हिक्टोरिया राणी, इंग्लंडची राणी.
व्हिक्टोरिया राणी?
हा, ज्या देशावरचा सूर्य कधीही मावळत नाही अशा देशाची राणी व्हिक्टोरिया राणी, इंग्लंडची महाराणी.
होय. हा.
तिचा मे या भिंगारच्या वस्तू संग्रहालयात हार चोरलाय दाम्यानं.
काय सांगताय?
हो अगं बाय, म्हणजे त्याची किंमतच अगं बाय आहे.
अगो बाई, मग? हम्म.
करोड रुपये किमतीचा हार आहे, दाम्यानं चोरलाय.
करोड रुपये?
हा
मग हो?
मग काय,
मग मला भेटन का घालायला बघायला तरी?
हे गालाला बघायला वाज किमतीच आहे वे. पण तो दाम्या कुठं भेटत त्याच्यावर आहे ना.
ते बी हाय.
दाम्या भेटला तर हार बघायला मिळेल.
हा.
दाम्याची जर मर्जी तुमच्यावर बसलीच तर गाला पण मिळेल हार.
दामे हाय कुठं पण?
आता ते मी कसं सांगू कुठं आहे ती, त्याला तर शोधून आणला पाहिजे.
हा. मला हा.
तुम्ही काळजी करू नका, मी प्रयत्न करतो तो हार तुमच्यापर्यंत कसा पोचल ती. दाम्यानं हारला तुमच्या रेड हँडीत आणतो अगदी.
आणा बरं का मला, आम्हाला कोण घेणार आहे अहो? बघा काहीतरी बघा, मला घालायचं अहो हार. कम से कम बघाय तरी भेटू द्या अहो, घालाय नाही पण कम से कम बघायला तरी.
काळजी करू नका, आम्ही आहे ना. बघतो अ, बघतो.
तेवढं बघा बरं का नक्की.
येऊ का?
हो. बाई मला कधी बघाय भेटत असला. कुठली ती राणी? व्हिक्टोरिया राणी म्हण कसली.
भन्नाट रान वारा मस्तीत शीळ घाली, मस्तीत शीळ घाली. मग लय निवांत बसले बरं रेश्मा तुम्ही,
बसले आता निवांत, काय करणार?
काय काम वगैरे काय दिसतच नाही,
काय तुम्ही तर आमच्याकडे चक्करच मारत नाही.
चक्कर मारत नाही तुमच्याकडे.
हम्म. तुम्हाला काय हा कशी आमची आठवण येईल? आठवण नाही बिठवण नाही काय नाही.
हे तुमचं असं आहे. अहो फोन तुमच्याकडे, फोन माझ्याकडे, मोबाईलचा जमाना आहे, त्याचा काहीतरी उपयोग करा. तुम्हाला कधी आमची आठवण आलीच तर कधीतरी असा मिस कॉल मारत जा. चेअरमन हसत.
नुसतं म्हणायचं आहे तुमचं कामाला काय नाही रिकामी वजाची, फक्तच बोलता, दुसरं काही नाही.
अहो रेश्माबाई, तुम्ही चेअरमनवर संशय, चेअरमनच्या क्षमतेवर असा संशय घ्यायचा नाही. तुम्ही तुम्ही फक्त काम सांगा, अर्ध्या रात्री चेअरमन हजर होईल. तुम्ही काम बोला फक्त.
नुसतंच नुसतंच बोलता, काही करत नाहीत, फक्त बोलता.
अहो अजून तुम्ही आम्हाला कामच कुठं काही सांगितलंय करायला.
हा ते पण आहे.
हा तुम्ही अगोदर काम सांगा आणि मग चेअरमनचं काम बघा.
अहो ती नाही का दाम्या, दाम्या भाऊजी नाही का ती?
हा दाम्या, हो काय केलं?
अहो ती ती कुठली ती राणी, व्हिक्टोरिया राणी कसली ती राणी नाही का?
हा हा
अहो तिचा हार त्याच्याकडे आहे, मला घालायचंय गळ्यामध्ये, एक स्टेटस टाकायचंय, मला फोन लाव, करा ना काहीतरी तेवढं माझ्यासाठी.
आता तुम्ही असं बोलले, व्हिक्टोरिया राणीच आणू का?
नको नको, ती गेली वर गेली ती.
मग ती गेली का?
हा तुम्ही हारच आणा फक्त, हारच आणलं तर माझ्यासाठी लय झालं, दुसरं काही नको.
आता अहो तुम्ही काय सांगा, तिचा हार काय, तिचे कपडे सकट आणि तिथले यम, स- कुठं असतील त्या संग्रहालयात.
<laughs> नको तसलं काही नको, फक्त हार आणा.
खरंच काय का का का
मला स्टेटस टाकायचंय, मला आपल्या अख्ख्या गावात दाखवायचंय की मी बी हार घालू शकते.
आता तुम्ही एवढे अर्ज केले म्हणल्यावर तुम्हाला हार आणूनच द्यावा लागेल. तुम्ही फार असं घायाळच करून टाकला आम्हाला. आता जातो आणि हार घेऊन येतो.
मला तर वाटत नाही पण तुमच्याने काय होईल, पण तरी पण
असा चेअरमन वर संशय. तुम्ही येता का?
नाही नाही तुम्हीच आणा तेवढं, तेवढं करा माझ्यासाठी.
येता का लगेच? आता घेऊनच चालू हार, काळजीच करू नका. असा हार आणतो तुमच्या गळ्यात घालतो.
हा का?
<laughs>
नको गळ्यात नका घालू, पण आणून द्या नक्की.
आणला नक्की लगेच.
नक्की ना? नक्की घेऊन ये बघा, तेवढं काम करा माझं. काय माहिती आणते का नाही.
आता भीती कुणाची कशाला. अरे दामे आहे का काय? अय दाम्या, दाम्या थांब. अय दाम्या इकडे इकडे इकडे, पळू नको पळू नको, इकडे इकडे इकडे. काऊन लपत होता?
नाही नाही, पाय दुखतो म्हणून ते वाकत होत.
लपत होता तू? <laughs> बरं असू दे असू दे. मला सांगतो तुझ्याकडचे व्हिक्टोरिया राणीचा हार आहे पुढे
आहे ना,
दाखव. चल. अरे लयच भारी हार आहे रे, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल अँटिक पीस आहे.
आ, तू तरी काय करणार आहे ठेवून? जाऊ दे, मला देऊन टाक.
नाही नाही,
अरे तुला पैसे देतो, फुकट नाही ना, पैसे देतो ना.
किती देता?
बघ दहा हजार रुपये.
अहो आंतरराष्ट्रीय बाजारात करोडोची किंमत आहे तिची. आणा इकडे.
ए आंतरराष्ट्रीय बाजारात आत्ता इथून पोलिसाला फोन केला तर उचलून घेतील, बेड्या ठोकतील, जाशील आंतरराष्ट्रीय पातळीवर. मग हे तुला झेपणार आहे का एवढं मोठं? सगळे पोलीस मागं लागते. हे धर दहा हजार रुपये, याचा कसा काय करायचं ते मी बघन. पुढं काही बोलायचं नाही काय नाही. हे दहा हजार घे, निघ चाल. हा चल. हा हा हा. व्हिक्टोरिया राणीचा हार. आता रेशमाबाई खुश. ओ रेशमाबाई, <laughs> मग आणलं आणलं की आम्ही तुमच्यासाठी हार.
काय म्हणताय, काय सांगताय?
अ मग <laughs> आता चेअरमननी एकदा वादा केला.
खरंच आणलं काय? दाखव की मग लवकर.
अहो जरा दामाने घ्या, एवढं काय लगेच. चेअरमननी एकदा असं एखाद्याला प्रॉमिस केलं ना तर चेअरमन असा मागे हटत नसतो.
अहो तुमची बडबड राहू द्या, दाखवा ना पहिला हार.
<laughs> लयच बा तुम्हाला अजिबातच म्हणजे कंट्रोलच व्हायना म्हणा ना. अरे पहा, हा व्हिक्टोरिया राणीचा हार तसं नाही देणार आम्ही.
हा ना दाखव मग.
घालू काय गळ्यात <laughs> घातला असता आम्ही बी गळ्यात.
नको नको मी घालते.
<laughs> ओ काय काय ते कौतिक, वा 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 वा,
नको, खरंच किती छान आहे अहो. कशी दिसायला लागली मी खरंच की काय?
एक नंबर, लय भारी.
अयो व्हिक्टोरिया राणीचा हार भेटला मला.
पहा ना, नशीब तुमचं.
हो खरंच आहो, लई छान आहे अहो.
वा.
तुमच्यामुळं त्या हाराची किंमत वाढली, हारामुळं तुमची नाही.
हा का?
तुमच्या व्हिक्टोरिया राणीच्या सुद्धा गळ्यात एवढा शोभून दिसत नव्हता, एवढा तुमच्या गळ्यात शोभून दिसतोय.
बाई किती छान आहे खरंच.
रेशमाबाई, ह्यो हार कुठं सापडला तुम्हाला?
हा?
काढा काढा बाहेर काढा तो लवकर.
असं कसं?
अहो त्या मी माझ्या भाचीसाठी आणला होता हार, गावात कुठं हरवला काय माहित, कुठं सापडला होता तुम्हाला?
अहो त्या विक्टर राणीचा हार आहे ती, विक्टर राणी नाही का ती इंग्लंडची कोटली.
ईस्ट ईस्ट इंडिया कंपनीची मालकीन तुम्हाला माहित
काय
हा छान दिसतोय ना हार, हाय का ना?
नसेल तर सांगतो. एक नंबर, एक नंबर.
ते व्हिक्टर आणि फिक्टर राहू द्या बाजूला, माझ्या भाचीसाठी मी फाट्यावर आणलाय पन्नास रुपयाचा हार.
मग
अहो नाही हो,
अहो तुम्ही आणणार राव त्या फाट्यावरच्या लेडीज शॉपिंग मध्ये उत आलाय ना पन्नास रुपयात, काढा लवकर त्यो.
आज सरपंच असं काय बी
अरे ते मी चाललोय भाचीच्या वाढदिवसाला, तिला द्यावं लागेल तो, काढा काढा लवकर काढा.
अहो विक्टर राणीचा हार आहे
का तुमची व्हिक्टर फिक्टर राहू द्या बाजूला, मी माझ्या भाचीसाठी आणलाय तो फाट्यावरून पन्नास रुपयात.
पन्नास रुपयाचा. अहो हा तर कोटीचा आहे, कोटीचा.
कोटी म्हणजे किती शून्य माहितीत का? एवढं तरी कळतं का कोटीचा? काढा लवकर त्यो, त्या भाचीकडे जायचंय मला वाढदिवसाला.
काय होय चेअरमन?
काढा काढा.
असं कसं? मला बी अहो आम्ही एवढ्या प्रेमाने दिलाय त्यांना रेशमा बाईला,
त्यो प्रेम बिम राहू द्या बाजूला, तिकडे ऊत आलाय फाट्यावर, आणा ना मी म्हणतो त्यो, आमचाच कशाला पाहिजे तुम्हाला? आता तुम्ही बघा काय करा, काढा ना लवकर.
आणि नाही दिला तर
नाही नाही, पन्नास रुपयासाठी चेअरमन तुम्ही भांडणं करणार का आमच्या? पन्नास रुपयासाठी मी देतो भाऊ पन्नास रुपये धरा, तुम्ही घेऊन या, घेऊन या फाट्यावर,
अहो, राहू द्या राहू द्या राहू द्या अहो, राहू द्या, असू द्या असू द्या, पण हार आम्ही लय पैसे खर्च केले त्याला.
द्या लवकर चला.
अहो
त्या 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 पोरीला आवडला होता, व्हिडिओ कॉल करून दाखवला होता म्हणून मी, नाही तर काय मी घेतला असता दुसरा, काय एवढं त्याच्यात.
अहो काय चेअरमन सांगा बरं. हा त्यांनी हा हा नाही त्यांनी माझ्या गळ्यातला काढून.
अहो खरंच मी पैसे खर्च करून आणले ते हार. असं कसं सरपंच घेऊन
असं असतं कुठं? फसवलं ना तुम्ही मला.
दुसरा हार आणू आपण, तुम्ही घाबरत कसं?
राहू द्या तुमच्या काय होत नाही कामाला, काय रिकामे वाजायचे तेच म्हणलं, काहीच होत नाही तुमचे, तुमच्यानी कळलं का?
असं म्हणायचं नाही बरं का, तुम्ही लय वेळा म्हणले तुमच्याच्याने काय होत नाही.
कामाला काही रिकामे वाजायचे. काय माणूस आहे बाया खरंच.
अरे आता नेमकं खोटं कोण बोलतोय? ते रावशा खोटं बोलतोय, दाम्या खोटं बोलतोय का सरपंच खोटं बोलतोय, काय कळानाच. एक तर दहा हजाराला चुना लागला आणि रेशमाबाई नाराज झाली, काहीच कळाना भाऊ.
हे तुझे पाच आणि माझे पाच.
हा, लय भारी टाकू झाला.
आणि मग व्हिक्टोरिया राणीचा हार होता ती.
हा,
बरं मी काय म्हणतो, हे झालं आजचं, उद्याच काय?
उद्याच.
हम्म.
अरे आजचा दिवस भागला, उद्याच्या लय आयडिया डोक्यात आपल्या, तू टेन्शन न घेऊस, दुसरी काहीतरी आयडिया काढू.
आईला पण एखाद्याला फसवणं आणि पैसे कमवणं मला नाही पटत राव.
या बघ, जो फसलाय तो कमी लालची आहे का?
नाही.
नाही. मग जोपर्यंत या दुनियेत लालची लोक आहेत का नाही, तोपर्यंत आपली भामट्यांची दुनिया अशीच चालणार. दे टाळी.